वळूयात पंतप्रधान Narendra Modi यांच्याकडे. पंतप्रधान Narendra Modi हे मॉस्कोमध्ये पोहोचलेले आहे. मॉस्कोमध्ये त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. पंतप्रधान Narendra Modi हे मॉस्कोमध्ये पोहोचलेत. मॉस्कोमध्ये त्यांचं स्वागत करण्यात आलंय. रशिया युक्रेन युद्धानंतर पहिल्यांदाच पंतप्रधान Narendra Modi हे मॉस्कोमध्ये गेलेले आहेत. मॉस्कोमध्ये पंतप्रधान Narendra Modi यांचं स्वागत करण्यात आलंय. रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये युद्ध झालं होतं, त्यानंतर पहिल्यांदाच पंतप्रधान मोदी तिथे गेलेत. रशियाचे पंतप्रधान व्लादिमीर पुतीन यांच्यासोबत आज त्यांचं रात्रभोजन आहे. भारत आणि रशिया दरम्यान तेल संबंध अधिक दृढ होतील अशी अपेक्षा या बैठकीनंतर आहे. युक्रेनसोबत युद्ध करताना रशिया भारताला स्वस्त दरात तेल पुरवठा करत आहे. अमेरिकन निर्बंधांमुळे रशियाला आपलं तेल विकणं अशक्य झालेलं आहे, मात्र भारताने त्याचा तेल खरेदीदार म्हणून पाठिंबा दिलाय. रशिया युक्रेन युद्धानंतर भारत हा